पुरातन काळातील कथा आहे. एका नगरामध्ये एक नरहरी नावाचा ब्राह्मण राहत होता. तो खूप गरीब ब्राह्मण होता. तो दारोदारी भिक्षा मागत असे. मिळणाऱ्या भिक्षेतूनच त्याचा उदरनिर्वाह चालत असे. तो देवाची मनोभावे पूजा करत असे. कष्ट करायला तर तो कधीही मागे पुढे पाहत नसे. कोणत्याही सणासुदीला देखील त्याच्या घरी गोडधोड बनण्यापुरतं देखील धान्य नसे. त्याच्या घरी 18 विश्व दारिद्र्य होतं. यामुळे तो खूप दुःखी होता. त्याच्या मनी नेहमी येत असे की आपल्याकडे देखील इतरांसारखं धनधान्याची समृद्धी असावी, आपली मुलं देखील लाडा कोडात वाढावी. पण असं काही होतच नव्हतं. पावसाचे दिवस सुरू होते. भाद्रपद महिना आला. त्याच्या गावात सगळीकडे आनंदाचे वातावरण होतं. घरोघरी गणपती आले. आता गौरी येणार होत्या. गौरी यायच्या दिवशी त्याची मुले अंगणामध्ये खेळत होती. तेव्हा त्यांनी पाहिलं की वाजत गाजत बायका गौरी आपल्या घरी घेऊन जात आहेत. त्या बायकांचा उत्साह आणि आनंद पाहून मुलं खूप आनंदित झाली आणि त्यांनाही वाटलं की आपल्या घरी देखील आपण गौरी आणल्या पाहिजेत. मुलं घरी आली. त्यांनी आईला सांगितलं, आई आई, आपल्या घरी गौरी आण. तेव्हा मुलांचं बोलणं ऐकून ती देखील आनंदित झाली, पण थोडा विचार करून म्हणाली, बाळांनो, गौरी आणून काय करू? गौरी घरी आणल्यावरती तिची पूजा अर्चा करावी लागते, भरपूर काही करावं लागतं. तिला घावन घातल्याचा नैवेद्य दाखवावा लागतो, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा लागतो. पण आपल्या घरात तर काही नाही. तुम्ही बापाजवळ जा आणि त्यांना बाजारातून सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे गौरी आणू. मुलं लगेचच आनंदाने तिथून उठली, बापाकडे आली आणि त्याला बोलू लागली, बाबा बाबा, बाजारात जा आणि घावन घातल्याचं सामान आणा, म्हणजे आई गौरी आणेल. मुलांचा उत्साह बघून बापानं घरात चौकशी केली. तेव्हा त्याच्या बायकोला सांगितलं की मुलं बाहेरील आनंदी वातावरण बघून आपण देखील गौरी आणावी असं म्हणत आहेत, पण घरात काही नसल्यामुळे मी त्यांना काही स्पष्ट सांगू शकलो नाही, म्हणून मी त्यांना तुमच्याकडे पाठवले. ते ऐकून तो बिचारा ब्राह्मण मनात खूपच दुःखी झाला. तो विचार करू लागला, सोन्यासारखी माझी मुलं आहेत, पण त्यांचा हट्ट पुरवता येत नाही. गरिबीपुढं काय उपाय नाही. मागायला जावं तर मिळत नाही आणि मुलाचे दुःख भगवत नाही. त्यापेक्षा मरण बरं, असा विचार करून तो उठला. देवाची प्रार्थना करू लागला. आता जीव द्यावा म्हणून निश्चय करून तो तळ्याजवळ जायला निघाला. अर्ध्या वाटेवर गेला इतक्यात संध्याकाळ झाली. तेव्हा त्याला एक म्हातारी सवाशीण भेटली. तिनं त्याची चाहूल ऐकली. तिने त्याची विचारपूस केली. तेव्हा त्या ब्राह्मणाने सर्व हकीकत सांगितली. म्हातारीनं त्याचं समाधान केलं, संपूर्ण ऐकून घेतलं आणि त्याला असं सांगितलं की तू दुःखी होऊ नकोस, आपले कर्म असतात आणि आता त्याला म्हातारीच्या गोष्टी पटल्या. नंतर त्यानं तिची चौकशी केली तेव्हा तिने सांगितलं की ती देखील एकटीच राहते, जिथे सहारा भेटेल तिथं राहते आणि पुढे जाते. त्या ब्राह्मणाला तिची दया आली. त्याने म्हातारीला घरी आणलं. त्यावेळी बाहेर अंधार पडू लागला होता. तो जेव्हा दारात पोहोचला तेव्हा बायको दिवा लावत होती. आपल्या नवऱ्यासोबत एका म्हाताऱ्या आजीला पाहून तिने विचारले, या पाहुण्याबाई कोण आणल्यात तुम्ही? तेव्हा नवऱ्यानं आजीला आजी आहे म्हणून सांगितलं. तिने आजीला आदराने घरात घेतलं आणि पाणी दिलं. त्यानंतर आजीला काहीतरी खायला द्यावं म्हणून ती आत गेली आणि आंबीला करता थोड्याफार कण्या आहेत का ते पाहू लागली. आणि काय आश्चर्य, ज्यात मूठभर कणी मिळणं मुश्किल होतं ते मडकं पूर्ण कण्यांनी भरलेलं तिला दिसलं. तिला खूप नवल वाटले. ही गोष्ट ती आनंदाने तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला पण खूप आनंद झाला. तिनं त्याची भरपूर पेज केली. सगळ्यांनी आजीनी पोटभर पेज खाल्ली. त्यानंतर सगळेजण आनंदात झोपी गेले. सकाळ झाली तेव्हा म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली की लेका, मला न्हाऊ घालायला सांग, घावण घाटलं कर, नाही म्हणू नकोस. लगेच ब्राह्मण तसाच उठला. तो घरात गेला आणि बायकोला हाक मारली, आजीबाईला न्हाऊ घाल. आपण उठून भिक्षेला गेला आणि त्या दिवशी त्याला तर ती भिक्षा पुष्कळ मिळाली. खूप सारा गूळ मिळाला. त्याने सगळं सामान आणलं. त्याच्या बायकोला देखील खूप आनंद झाला. असे कसे नवल घडले. इतर वेळी ते भिक्षेला जातात तेव्हा त्यांना काहीच भेटत नाही, पण आज भिक्षेला गेले तर त्यांना एवढं भरपूर काही भेटलेलं आहे. बायकोने सर्व स्वयंपाक केला, आजीला जेवायला दिलं, मुलं बाळंसुद्धा पोटभर जेवली. त्यानंतर म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली, उद्या जेवायला खीर कर असं सांगितलं. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, आजी माझ्याकडे काही म्हशी नाहीत, पैसाही नाही, तर दूध कोठून आणू आजी, अन खीर कशी बनवू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको बाळा, आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंट पूर, तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशीची नावे घेऊन हाका मार, म्हणजे त्या येतील, तुझा गोठा भरेल आणि त्यांचं दूध काढ. त्याला आश्चर्य वाटलं, आजी असं का म्हणते? ब्राह्मणाला आश्चर्य वाटलं, पण त्यानं तसंच केलं जे आजीनं सांगितले. संध्याकाळी गाई म्हशींना हाका मारल्या तशा जितके खुंट बांधले होते तितक्या गाई म्हशी धावत आल्या. ब्राह्मणांचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मण नवरा बायकोला आणि मुलांना खूप आनंद झाला. ब्राह्मणाने त्यांचं दूध काढलं, पण ते खूप आश्चर्यचकित झाला की हे काय नवल झाले आहे. तरीही आजीचे ऐकून त्याने त्या म्हशीचे गाईचे दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, लेका मला आता पोचती कर, मला जाऊ दे. तेव्हा ब्राह्मण म्हणू लागला, आजी तुमच्या कृपेने मला आता सगळं प्राप्त झालं आहे, आता तुम्हाला पोचती कशी करू आणि आता तुम्हाला कसं पाठवू?
तुम्ही माझ्या आईसारखं आहात, आजी आहात माझी. तुम्ही माझ्या घरात पावलं ठेवलं आणि माझं घर समृद्धीने, सुख समृद्धीने भरलं. तेव्हा म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नकोस बाळा, माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठा गौर म्हणतात मला, ती मीच आहे. मला आज पोचती कर. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, हे दिलेले असंच वाढावं असा काही उपाय सांग. तेव्हा गौरीने सांगितले, तुला येताना वाळू देईल, ती साऱ्या घरभर टाक, हंड्यावर टाक, मडक्यावर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक. असं केलंस म्हणजे कधी कमी होणार नाही. आणि येणाऱ्या पाहुण्याची ही आदर सत्कार, कधी कोणाचा अपमान करू नको, कुणाला अपमानास्पद बोलू नको. आपलं व्रत गौरी असे म्हणून गौरी प्रसन्न झाली. तिने आपले व्रत सांगितले. भाद्रपद महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, 2 खडे घरी आणावे, ऊन पाण्यानं धुवावे, ज्येष्ठा गौरी व कनिष्ठा गौर म्हणून त्यांनी स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी घावन गोड, तिसऱ्या दिवशी खीर पोळीचा नैवेद्य दाखवावा, सवाष्णीची ओटी भरावी, त्यांना जेवू घालावं. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, सतत संपत्ती मिळेल. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवाच्या दारी, गाईच्या गोठी, पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण. मित्रांनो, अशी आहे ज्येष्ठा गौरीची कथा. तुम्हाला कशी वाटली? तर दुसरी आख्यायिका ही अशी आहे की समुद्र मंथन या लेखात सांगितल्याप्रमाणे मंथनातून श्री महालक्ष्मी आणि तिची बहीण श्री अलक्ष्मीचा जन्म झाला. श्री महालक्ष्मी म्हणजे येणारे धन म्हणजे श्री महालक्ष्मी आणि अलक्ष्मी म्हणजे येणारे धन, जो खर्च होतो त्या खर्चाला श्री अलक्ष्मी असे म्हणतात. म्हणजे लक्ष्मी म्हणजे धन, सुख, शांती, समृद्धी. अलक्ष्मी म्हणजे त्याच्या उलट घरात सुख, शांती, समृद्धी नांदत नाही, त्या या उलट भांडण, तंटे, वादविवाद वाढतात असे म्हणतात. याप्रमाणे लक्ष्मीची ही थोरली बहीण अलक्ष्मी ही देखील पूजनीय आहे. या संदर्भातील प्राचीन आख्यायिका अशी आहे की समुद्र मंथनातून अनेक रत्नांबरोबर लक्ष्मी हे रत्न निघाले. साक्षात श्री विष्णूने श्री लक्ष्मीचा पत्नी म्हणून स्वीकार करण्याचा निश्चय केला. त्यावेळी आपली ज्येष्ठा भगिनीचा विवाह झाल्याशिवाय आपण विवाह करणार नाही असे श्री लक्ष्मीने सांगितल्यावर विष्णूने तिचा विवाह एका तपस्वीशी लावून दिला. पण श्री अलक्ष्मीचे उपद्रवी अवगुणामुळे तो तपस्वी वनात पळून गेला. तेव्हा श्री अलक्ष्मी अश्वत्थ पिंपळाचे झाड वृक्षाखाली रडत बसली. तिथून श्री विष्णू जात असता त्यांनी तिला रडताना पाहिले. तिची हकीकत ऐकून त्यांनी तिचे सांत्वन केले व तिला 3 वरही दिले. पहिला वर, जिथे भक्तीचा अभाव, आळस, व्यसनाधीनता, नास्तिकता, अधर्म असेल तिथे तिने वास्तव्य करावे. आणि दुसरा वर असा आहे, शनिवारी अश्वत्थास प्रदक्षिणा घालणाऱ्यास तिने पीडा देऊ नये. आणि तिसरा वर असा आहे, दरवर्षी भाद्रपद महिन्यात ज्येष्ठा नक्षत्रावर तिची पूजा केली जाईल असा होता. आणि तेव्हापासून ज्येष्ठ लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लक्ष्मी व अलक्ष्मी या दोघी बहिणींची पूजा केली जाते.
तर अशी काही त्यामागील आख्यायिका आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कथा कशी वाटली तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की कळवू शकता. आणि या एवढेच बोलण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आहे. कमेंट्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.